हाय, हॅलो, नमस्ते, welcome to my blog. मी रेणुका जाधव, माया मलकापूरकर लोकनाट्य तमाशा मंडळाची छोटी मालकीण. आजपासून मी तुम्हाला तमाशा स्टेजवरचा आणि बॅक साईडचा दोन्हीकडचा प्रवास माझ्यासोबत करायचा आहे. त्यांची राहणीमानी, उठणं बसणं, खाणं पिणं हे सगळंच तुम्हाला पाहायला मिळेल. आज कार्यक्रमाचा दुसरा दिवस. कालचा कार्यक्रम आमचा पाडोशी या ठिकाणी झाला. तिथं रेंज नव्हती, त्यामुळं ब्लॉग काय करता नाही आला. आज आम्ही इथे राहिलोय कारण आम्हाला उद्या कार्यक्रम आहे. हा आमचा स्वयंपाक चाललेला आहे. ह्या डान्स करून पण स्वयंपाक करतात. ह्या बाकीच्या मुली आहेत. आता जेवण चाललंय त्यांचं. ती मम्मा आहे माझी, ते मामा आहेत, हे पण मामा आहेत. हे सरदा सरदारचं काम करतात, बरोबर ना? हा आपला गणी भैया, हे आमचे ड्रायव्हर भैया. हाय करा.
हाय हाय हाय.